अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपली कुलदेवी कशी ओळखावी. आता लवकरच नवरात्र सुरू होणार आहे आणि नवरात्रामध्ये आपण आपल्या कुलदेवीची, आई भगवतीची सगळ्यात जास्तीत जास्त सेवा करत असतो. कुलदेवी आपल्याला माहीत असणं आणि तिची सेवा आपण आपल्याकडनं घडणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. कुलदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करत असते आणि कुलदेवीची जेव्हा आपण सेवा करतो ना तेव्हा तिचं कृपाछत्र हे आपल्या परिवारावर, आपल्यावर कायमस्वरूपी टिकून राहत असतं. ती आपल्या सगळ्यांचं रक्षण करत असते. आपल्या जीवनातल्या ज्या काही संकटे आहेत, अडचणी आहेत, दुःख जी काही येणार आहेत ती ती दूर करत असते आणि सदैव आपलं रक्षण करत असते, आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करत असते. कुलदेवी बघा आपली आई असते आणि आईचं जसं आपल्या लेकरावर प्रेम असतं ना तसंच कुलदेवीचं सुद्धा आपल्यावर तितकंच प्रेम असतं, कारण ती आपली आई आहे आणि आपण जर तिची मनोभावे सेवा केली तर ती लवकर आपल्या भक्तांवर प्रसन्न होत असते. म्हणून लक्षात घ्या, आपल्या कुलदेवीची सेवा करणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. आता बऱ्याच जणांना आपली कुलदेवी माहीत नसते, मग अशा वेळेस काय करायचं, कोणती सेवा करून आपण आपली कुलदेवी माहीत करून घेऊ शकतो, त्याच मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. बघा, तुम्ही जर या सेवा अगदी मनापासून श्रद्धेने केल्या, तुम्हाला तुमची कुलदेवी काही ना काही संकेत देते. तुम्हाला तुमची कुलदेवी शंभर टक्के माहीत पडतेच. फक्त मनापासून आणि श्रद्धेने सेवा करा. तुम्हाला मी आज तीन सेवा सांगणार आहे, यापैकी तुम्हाला जी कोणती जमेल ती तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. तर त्यातला सगळ्यात पहिला उपाय म्हणजे असा आहे की सगळ्यात आधी ना तुमची भावबंदकी, तुमचं मूळ गाव जिथे आहे ना तिथे तुम्हाला जाऊन चौकशी करायची आहे की तुमची कुलदेवी नेमकी कोणती आहे. तुमच्या चुलत भावांना किंवा तुमच्या भाऊबंदकीमध्ये तुम्ही विचारपूस करा तुमची कुलदेवी कोणती आहे. जर तुम्हाला तिथे जाऊनही तुम्हाला माहीत पडलं नाही कुलदेवी कोणती आहे तर तुम्ही हे पुढचे दो ज्या काही दोन सेवा आहे ते तुम्ही करू शकता. आता दुसरी सेवा अशी आहे की जर तुम्हाला तुमच्या मूळ गावी जाऊन सुद्धा तुमची कुलदेवी माहीत पडली नाही, तुम्ही ही सेवा करू शकता. एकवीस दिवसांची सेवा आहे. काय करायचं आहे, तुम्हाला नारळ एक घ्यायचा आहे आणि आपल्या देवघरासमोर जाऊन बसायचं आहे. प्रत्येकाकडे स्वामींचा फोटो, मूर्ती असणारच आहे, लक्षात घ्या. तर आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे, नारळ सोलून घ्यायचं नाही, शेंडा काढायचा नाही. बघा, नारळ घ्यायचा आहे आणि आपल्या देवघरासमोर, आपल्या स्वामींसमोर जाऊन तुम्हाला बसायचं आहे. शेंडा हा स्वामींकडे आला पाहिजे या रीतीने तुम्हाला नारळ ठेवायचा आहे. नारळावर तुम्हाला एक कापूर ठेवायचा आहे. कापूर भीमसेनी असेल तर अतिशय उत्तम आहे, नाहीच मिळाला तर तुम्ही कुठलाही कापूर घेऊ शकता. एक नारळ, एक कापराची वडी तुम्हाला नारळावर ठेवायची आहे आणि ती तुम्हाला पेटवून द्यायची आहे आणि ती वडी जळेपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे.
आणि लक्षात घ्या, ही सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला आपल्या स्वामींना प्रार्थना करायची आहे की स्वामी, मला माझी कुलदेवी लवकरात लवकर माहीत पडू द्या, मी माझ्या कुलदेवीचा शोध घेत आहे आणि माझी कुलदेवी मला लवकरात लवकर समजू द्या, मला काही ना काही संकेत द्या, अशी एकदम मनोभावे परंतु तुम्हाला स्वामींना प्रार्थना करायची आहे. आपल्या कुलदेवीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की कुलदेवी माते, मला लवकरात लवकर दर्शन दे, मला काही ना काही संकेत दे जेणेकरून मी तुला ओळखू शकेल, असं तुम्हाला प्र-, मनापासून आपल्या कुलदेवीला आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. लक्षात घ्या, एकवीस दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे, कंटिन्यू एकवीस दिवस. त्या नारळावर तुम्ही ते नारळ खराब होईपर्यंत तुम्ही सेवा करू शकता. जर त्या नारळ तडा गेला, ते नारळ खराब झालं तर तुम्हाला ते विसर्जन करून द्यायचं आहे, पुन्हा दुसरं नारळ तुम्हाला घ्यायचं आहे, लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने तुम्हाला रोज एकवीस दिवस ही सेवा करायची आहे. तुम्हाला या एकवीस दिवसामध्येच तुम्हाला तुमची कुलदेवी काही ना काही संकेत देते, तुम्हाला स्वप्नात येऊन दर्शन देईल किंवा तुम्हाला काही ना काही कोणाच्या कोणी तुम्हाला फोन करून सांगेल की मी माहूरवरून बोलत आहे, कोणी तुम्हाला सांगेल की मी कोल्हापूरवरून बोलत आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे आपल्या कुलदेवी महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती आणि राजेश राजराजेश्वरी. तुम्हाला कोण ना कोणी ना कोणी काही ना काही संकेत देईल की तुमची कुल तुमची कुलदेवी कोणती आहे तुम्हाला समजेल. तुम्हाला वारंवार एकाच देवीचा फोटो तुमच्यासमोर येत राहील. मोबाईल ओपन केल्यावर किंवा कुठेही तुम्ही गेल्यावर तुम्हाला मंदिर दिसेल, काही ना काही संकेत तुम्हाला मिळतील. कोणी ना कोणी तुम्हाला प्रसाद आणून देईल घरी की हा तुळजाभवानीचा पर प्रसाद आहे किंवा हा महालक्ष्मीचा प्रसाद आहे, हा सप्तशृंगी मातेचा प्रसाद आहे किंवा हा माहूरगडाच्या रेणुका मातेचा प्रसाद आहे. म्हणजे बघा, कुठून ना कुठून तुम्हाला काही ना काही संकेत मिळतील जेणेकरून तुम्हाला समजेल की माझी कुलदेवी ही आहे. ते त्यावरून तुम्ही समजून घ्यायचं की आपली कुलदेवी ही आहे. त्यानंतरची तिसरी सेवा अशी आहे, ही सेवा तुम्हाला पाच मंगळवार करायची आहे. पाच मंगळवार तुम्हाला व्रत करायचं आहे. जसं आपण एकादशीला व्रत करतो, तो उपवास आपण दुसऱ्या दिवशी सकाळी सोडत असतो, त्याच पद्धतीने तुम्हाला पाच मंगळवार उपवास करायचा आहे, सकाळ आणि संध्याकाळ. दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी तुम्हाला हा उपवास सोडायचा असतो. आता कडकडीत जर मंगळवार तुम्ही केला तर अतिशय उत्तम आहे, पण जर तुमच्या तब्येतीला झेपत नसेल तर तुम्ही खाऊन पिऊन जरी उपवास केला तरी काहीच हरकत नाही. तुम्ही दूध फळे खाऊ शकता किंवा खिचडी भगर सुद्धा तुम्ही खाऊ शकता, काहीच हरकत नाही. फक्त सेवा मनापासून पूर्ण श्रद्धेने अगदी मनापासून करा, लक्षात घ्या. तर तुम्हाला मंगळवारी आपल्या देवघरासमोर बसून, आपल्या स्वामींसमोर बसून एक विडा तुम्हाला ठेवायचा आहे, दोन विड्याची पानं आणि त्यावर तुम्हाला एक सुपारी ठेवायची आहे. तो विडा ठेवल्यावर तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ करायचा आहे. दुर्गा सप्तशती पाठ एका बैठकीत तुम्हाला हा पाठ करायचा आहे, लक्षात घ्या. अजिबात उठायचं नाही हा पाठ चालू असताना किंवा कोणाशी बोलायचं नाही, दुसरीकडे लक्ष द्यायचं नाही. आपला पाठ तुम्हाला मनापासून पूर्ण श्रद्धेने करायचा आहे, दुर्गा सप्तशती पाठ. तर हा पाठ तुम्हाला करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या नवाणव मंत्राचा तुम्हाला एक माळ जप करायचा आहे.
आता ही सेवा करून झाल्यावर पण तुम्हाला स्वामींना आणि आपल्या कुलदेवीला प्रार्थना करायची आहे अगदी मनापासून श्रद्धेने की स्वामी मला माझ्या कुलदेवी माहीत पडू द्या, माझी कुलदेवी कोणती आहे हे मला लवकरात लवकर कळू द्या, मला काही ना काही संकेत द्या. कुलदेवीला सुद्धा आपल्याला प्रार्थना करायची आहे की हे कुलदेवी माते मला लवकरात लवकर काही ना काही संकेत दे, जेणेकरून मी तू मी ओळखू शकेल की ही माझी कुलदेवी आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि तुम्हाला अशा पद्धतीने पाच मंगळवार करायचे आहे. त्यानंतर बघा, ही सुपारी जी काही आहे ती तुम्हाला पाचही मंगळवार तीच ठेवायची आहे, बदलायची नाही, सुपारी बदलायची नाही. विड्याची पानं तुम्ही निर्माला टाकू शकता दुसऱ्या दिवशी, पण सुपारी मात्र तुम्हाला हीच ठेवायची आहे. आता पाठ करून झालं, दिवसभर बघा तो विडा जो काय आहे तो तसाच ठेवायचा आहे देवघरासमोर. रात्री झोपताना ती सुपारी जी काय आहे विड्याच्या पानावर तुम्ही ठेवलेली आहे सुपारी, ती सुपारी तुम्हाला रात्री झोपताना तुमच्या उशीखाली घेऊन झोपायचं आहे, लक्षात घ्या. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा तुम्ही आंघोळ कराल, सुचिरभूत व्हाल, त्यानंतर आंघोळ झाल्यावर ती सुपारी उशीखालची उचलायची आणि ती परत तुम्हाला देवघरात ठेवाय ठेवायची आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला पाच मंगळवार करायचे आहे. फक्त सुपारी रात्री झोपताना आपल्या उशीखाली घेऊन झोपायची ही गोष्ट मात्र विसरू नका. तर असे तुम्हाला पाच मंगळवार करायचे आहेत. ही सेवासुद्धा अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने करा. तुम्हाला या तिन्ही उपायांपैकी जो काही उपाय जमेल, जी कोणती सेवा जमेल ती तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला शंभर टक्के तुमची कुलदेवी काही ना काही संकेत देईल. कोणी तुम्हाला फोन करून सांगेल मी माहूरगडावर जात आहे, मी तुळजाभवानीला जात आहे किंवा मी कोल्हापूरला जात आहे. कोणी तुम्हाला प्रसाद आणून देईल की हा माहूरगडावरचा प्रसाद आहे, हा तुळजापूरचा आहे, हा महालक्ष्मीचा प्रसाद आहे, हा सप्तशृंगी मातेचा प्रसाद आहे. किंवा तुम्हाला वारंवार एखादा फोटो देवीचा तुमच्यासमोर येत राहील, काही तुम्हाला स्वप्नात येऊन कुलदेवी दर्शन देईल. म्हणजे कुठून ना कुठून तुम्हाला काही ना काही संकेत मिळेल हे या सेवा पूर्ण होईपर्यंत. आणि तुम्हाला समजून जायचं आहे की आपली कुलदेवी हीच आहे. तर अशा पद्धतीने आपली कुलदेवी आपल्याला संकेत देते. बघा, जशी आपल्याला आपल्या आईची ओढ आहे तशी आपल्या आईलासुद्धा आपल्या लेकराची ओढ असते. तिलासुद्धा वाटतं की मला माझ्या लेकराने माझी सेवा करावी आणि म्हणूनच आपली कुलदेवी आपल्याला लवकर प्रसन्न होत असते, आपल्या हाकेला ती लवकर धावून येत असते. म्हणून कुलदेवीची सेवा करा. आणि बघा, नवरात्रामध्ये कुलदेवीची सेवा करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. हे दिवस आपल्याला मिस करायचे नाही. जेवढी जास्तीत जास्त सेवा आपल्याकडनं घडेल तेवढी करायची आहे, जेणेकरून आणि ही सेवा आपण का करतो, आपल्याच कुटुंबाच्या भल्यासाठी, जेणेकरून ही सेवा आपल्याला कुठे ना कुठे काही ना काही फळ देऊन जाईल, म्हणून या सेवा आपल्याला करायच्या असतात. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वयंमाच्याने रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.